एकदा एका गृहस्थाला 200 रुपयाची गरज पडली, म्हणून तो गावातील एका श्रीमंत शेटजीकडे गेला. शेटजीने त्याला येण्यामागचं कारण विचारलं, तेव्हा तो गृहस्थ म्हणाला, मला 200 रुपयाची गरज पडली म्हणून मी तुमच्याकडे आलोय. त्यावर शेटजींनी सांगितलं, उद्या 12 वाजता या. त्यावर तो गृहस्थ घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी आपल्या लहान मुलाला शेटजीकडे पैसे आणायला पाठवलं. तो मुलगा शेटजीकडे गेला. त्यावेळेस शेटजी माडीवर बसले होते. हा मुलगा जिना चढून वर गेला आणि शेटजींना म्हणू लागला, शेटजी, आमच्या वडिलांनी मला तुमच्याकडे पैशाकरता पाठवले आहे. एवढं म्हणून हा मुलगा थांबला नाही, तर तो शेटजींकडे पाहून हसू लागला. त्यावर शेटजींनी हसण्यामागील कारण विचारले. त्यावेळेस तो मुलगा म्हणाला, शेटजी, मला तुमच्याकडे पाहून हसायला येते, कारण तुमच्या माडीचा जिना खूप लहान आहे आणि तुमचं पोट मात्र फार मोठं आहे. यदा कदाचित जर तुम्ही मेले तर तुमचं एवढं मोठं शरीर या जिन्यातून कसं काढायचं, म्हणून मी हसलो. त्यावर शेटजींना राग आला आणि शेटजींनी रागात त्या मुलाला लाथाबुक्क्यांनी मारून एका खोलीत कोंडून टाकलं. मुलगा का येत नाही म्हणून त्या गृहस्थाने आपल्या दुसऱ्या मुलाला चौकशी करण्यासाठी पाठवलं. तेव्हा दुसरा मुलगा शेटजींकडे आला आणि आपल्या भावाची चौकशी करू लागला. तेव्हा शेटजी रागावून म्हणाले, त्याला पैशाकरता माझ्याकडं पाठवलं होतं का माझी चेष्टा करायला पाठवलं होतं? त्यावेळेस त्या मुलाने विचारलं, काय झालं शेटजी? त्यावेळेस शेटजी म्हणू लागले, तो म्हणतो की तुमचं शरीर एवढं जाड आहे आणि जर तुम्ही मेले तर तुमचं एवढं मोठं शरीर या जिन्यातून कसं काढायचं? अशा मूर्खाला कशाला पाठवलं माझ्याकडे? त्यावेळेस तो दुसरा मुलगा म्हणाला, जाऊ द्या शेटजी, द्या सोडून, त्याला काय कळतं, त्याला काय करायचं होतं? शेटजी मेले असते तर आपण त्यांच्या हातपाय तोडून त्याला बाहेर काढलं असतं. याचाही राग शेटजींना आला. त्यालाही लाथाबुक्क्यांनी मारून एका खोलीत कोंडून टाकलं. दोघं का येत नाही म्हणून त्या गृहस्थाने आपल्या तिसऱ्या मुलाला पाठवलं. तिसरा मुलगा शेटजींकडे आला आणि आपल्या दोन्ही भावांची चौकशी करू लागला. त्यावर शेटजी म्हणाले, काय बावळट आहे तुझे भाऊ. एक जण म्हणतो शेटजी फार जाड आहे, मेले तर त्याला बाहेर कसं काढायचं? दुसरा म्हणतो आपण त्यांच्या हातपाय तोडून बाहेर काढलं असतं. तिसरा म्हणतो जाऊ द्या ना शेटजी, द्या सोडून, त्यांचं काय ऐकता, त्याला काय करायचं होतं? शेटजी मेले असते तर माडीला इथंच पेटवून दिलं असतं. म्हणजे सांगायचंय काय, यांना फक्त पैसे पाहिजे होतं, पण बोलायची वेळ कळाली नाही म्हणून त्यांना दुःख भोगावं लागलं.
म्हणून प्रथमतः माणसाने कुठं काय बोलावं हे कळायला पाहिजे, नाहीतर दुःख भोगावं लागतं. संत ज्ञानेश्वर माऊली माणसाचं बोलणं कसं असावं यावर म्हणतात, तैसे साच आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माणसाचं बोलणं मौसूद असावं, पिकलेल्या फळाप्रमाणे रसाळ असावं, जसं काय त्यात एखादा अमृताचा थेंब टाकला आहे असं माणसाचं बोलणं असावं.